नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की कमी खर्चात जास्त फायदा होणारे असे कोणते ऑनलाईन 5 business आहेत त्याबद्दलची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुम्हाला ऑनलाईन पैसे कमवायचे असतील किंवा अशा कोणत्या तरी तुम्हाला आयडिया पाहिजे असतील ज्याच्यामधून मी पटकन ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून किंवा लॅपटॉपच्या माध्यमातून चांगले पैसे कमवेल, तर हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठीच आहे. एकदा संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने आपण कमी खर्चामध्ये जास्त फायदा देणारे 5 बिझनेस आयडियांचा फायदा करून घेऊ शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तुम्ही इथे पाहूच शकता, आता तुमच्या समोर स्क्रीन आपली शेअर आहे आणि त्याच्यामध्ये मी 5 आयडिया दिलेले आहेत. तर जास्त वेळ न घालवता आपली आयडिया नंबर 1 आहे ती एकदा पाहूया. त्याच्यामध्ये मित्रांनो मी काय लिहिलंय, व्हर्च्युअल असिस्टंट. हो, व्हर्च्युअल असिस्टंट वरून तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता आणि ही एक चांगली कमी खर्चामध्ये जास्त फायदा देणारी एक बिझनेस आयडिया आहे. तर कशा पद्धतीने हे पहा, याच्यामध्ये काम कसं करायचंय ते सांगतो, कोणासाठी करता येणार आहे ते देखील सांगतो, कमाई किती आहे आणि गुंतवणूक किती आहे ते देखील पाहणार आहोत. तर याच्यामध्ये मित्रांनो काम काय असणार आहे, जसं की तुम्ही ईमेलला उत्तरं देऊ शकता, अशा पद्धतीचा एखादा व्हर्च्युअल असिस्टंट बनवू शकता. त्याच्यासोबतच मीटिंग शेड्यूल करणे, data entry, social media marketing किंवा सोशल मीडिया मॅनेजमेंट अशा ज्या गोष्टी असतात ना, ती कामं तुम्ही या व्हर्च्युअल असिस्टंट कडून करून देऊ शकता. अशा पद्धतीचा तुम्हाला सॉफ्टवेअर बनवायचा आहे. तर तो पण कसा बनवायचा ते पण मी काही पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे कोणासाठी आहे ते देखील आपण एकदा बघून घेऊया. तर हे आहे इन्फ्लुएन्सरसाठी, आंतरप्रेन्युअर आहेत त्यांच्यासाठी, जे कोचेस आहेत त्यांच्यासाठी तुम्ही हे देऊ शकता आणि हे लोक स्वतः देखील हे करू शकतात, तर यांच्यासाठी हे असणार आहे. याच्यामध्ये कमाई किती असणार आहे बघा, 10,000 ते 50,000 पर्यंत तुम्ही प्रत्येक महिन्याला याच्यामधून चांगले पैसे देखील कमवू शकता. आणि याच्यामध्ये गुंतवणूक किती असणार आहे, फक्त तुम्हाला मोबाईल आणि तुमचा वेळ या दोन गोष्टी लागणार आहेत. या दोन गोष्टीचा वापर करून तुम्ही चांगले पैसे देखील याच्यामधून कमवू शकणार आहात. ही होती आयडिया नंबर 1. आता मी तुम्हाला सांगणार आहे आयडिया नंबर 2. आयडिया नंबर 2 कोणती आहे, तर डिजिटल प्रोडक्ट सेलर. तुम्ही स्वतः डिजिटल प्रोडक्ट सेलर बनवू शकता आणि याच्यामधून सुद्धा चांगले पैसे कमवू शकता. तर याच्यामध्ये काय विकता येईल ते पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतो. तर याच्यामध्ये स्वतः तुम्ही काय करू शकता, रेझ्युम असतात, रेझ्युमचे टेम्पलेट असतात, स्टडी मटेरियल असतं, PDFs असतात, नोट्स असतात, त्यानंतर इंस्टाग्राम रीलचे जे टेम्पलेट्स असतात वेगवेगळे ते तुम्ही विकू शकता, किंवा मराठी कोट्सचे वॉलपेपर असतात ते विकू शकता, किंवा एखादं स्वतःचं डिजिटल प्रोडक्ट बनवू शकता ते विकू शकता. आता हे विकायचं कुठं, तर विकायचं म्हणलं तर इट्सी आहे, परत गमरोड आहे, इंस्टाग्राम पेजेस आहेत, यांना तुम्ही या सर्व गोष्टी विकू शकतात आणि आरामात हे सर्व लोक तुमचे प्रोडक्ट विकत देखील घेतात. याच्यामध्ये कमाई किती होते, तर एक अंदाजन बघायला गेलं तर याच्यामध्ये कमाई पाहायची म्हणली तर 50 रुपयापासून ते दिवसाला प्रत्येक प्रोडक्टवरती 1000 रुपयापर्यंत तुम्ही चांगलं कमिशन काढू शकता. ही होती आयडिया नंबर 2. आता तुम्हाला आयडिया नंबर 3 सांगतो मी. आयडिया नंबर 3 मध्ये मी काय दिलंय, व्हॉट्सअप न्यूज लेटर.
तुम्ही पाहिलं असेल असे खूप व्हॉट्सअप ग्रुप असतात ज्याच्यामध्ये आपण जॉईन असतो आणि काय काय पेड व्हॉट्सअप ग्रुप असतात. जसं की तुम्हाला मी एक्झाम्पल देतो, शेतीचे टिप्स असतात, बरोबर, ते फ्री ग्रुप असतात. मोटिवेशनलचे असतात, ते पण फ्री ग्रुप असतात. हेल्थ टिप्स असतात, रेसिपीज असतात, करिअर गायडन्स, असे खूप सारे व्हॉट्सअपचे ग्रुप असतात जे आपल्याला फ्रीमध्ये भेटतात आणि आपण ते जॉईन करतो. आपल्याला काय वाटतं याच्यावरती आपल्याला माहिती भेटेल, व्हॅल्यू भेटेल. हे झाले एक्झाम्पल तुम्हाला दिले की हे फ्री व्हॉट्सअप ग्रुप आहेत. आता हे कसं काम सुरू होतं तुम्हाला बघायचंय का, नाही तर आपण हे कशा पद्धतीनं सुरू करू शकतो. तर याच्यामध्ये काय करू शकता, फ्री कॉन्टेंट तुम्ही बनवताय, बरोबर, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकताय. जे इंटरेस्टेड लोक आहेत, जे इंटरेस्टेड लीड आहेत ते तुमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करतायत. नंतर त्याच्यावरती तुम्ही अशीच माहिती देऊन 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 त्यांना एकदा सांगू शकता की माझा एक पेड ग्रुप आहे ज्याच्यामध्ये मी खूप चांगल्या पद्धतीने अजून माहिती देतो. आता जे लोक फ्रीमध्ये आलेले आहेत त्यांना कळेल की बाबा फ्रीमध्ये एवढी चांगली माहिती देतोय तर पेड ग्रुपमध्ये अजून चांगली माहिती देत असेल. मग ते लोक पेड ग्रुप तुमचा जॉईन करतात. प्रत्येक महिन्याला तुम्ही 99 रुपये, 199 रुपये, 49 रुपये, 299 रुपये काय असेल तुमची प्राइस ते घेऊ शकता आणि याच्यामधून चांगले पैसे कमवू शकता. तर महिन्याला किती, 5,000 ते 50,000 पर्यंत आरामात तुम्ही याच्यामधून चांगले पैसे कमवू शकता. आता आपण पाहणार आहोत आयडिया नंबर 4. आयडिया नंबर 4 मध्ये काय लिहिलंय, इंस्टाग्राम पेज बनवून ब्रँडसाठी शाउट आउट द्या. म्हणजे काय, तुम्हाला एक इंस्टाग्राम थीम पेज बनवायचंय, त्याच्यावरती चांगलं कॉन्टेंट टाकायचंय, स्वतः पहिल्यांदा फॉलोअर वाढवायचे आहेत, नंतर ब्रँड्स आणायचे आहेत, त्यांचे शाउट आउट द्यायचे आहेत, मग त्याच्यामधून कमाई तुमची व्हायला सुरुवात होईल. तर इंस्टाग्राम पेज बनवण्यासाठी तुम्हाला एक निश डिफाईन केलं पाहिजे, त्या निशवरती तुम्हाला काम करावं लागणार आहे. जसं जसं तुम्ही काम कराल तसे तसे तुमचे फॉलोअर वाढतील. काय करायचंय, तुम्हाला एक डेली 1 रील टाकायचे, एकच रील टाकायची आहे डेली, आणि ती ग्रो करत राहायची. जशी जशी तुम्ही टाकत जाल तसे तुमचे चांगले फॉलोअर वाढतील. त्याच्यासोबतच ब्रँड्सला शाउट आउट द्यायचा आहे. जसे तुम्ही तुमचे 1000 झाले फॉलोअर, 10,000 झाले, तर तुम्ही एखाद्या ब्रँडचं शाउट आउट देऊ शकता, प्रमोशन करू शकता. त्याच्या बदल्यात तो ब्रँड तुम्हाला तुमच्या पोस्टनुसार, म्हणजे तुमचे फॉलोअर किती आहेत त्याच्यानुसार 1000, 2000 रुपये, 100, 150, 200, 500 रुपये देणार आहे. हे झालं ब्रँडचं. आता याच्यामध्ये कमाई किती होते, जर तुमचे चांगले फॉलोअर असतील तर दर महिन्याला 5,000 ते 1 लाख रुपयापर्यंत तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. आणि याच्यामध्ये गुंतवणूक काय आहे, तर फक्त तुमचं इंटरनेट, मोबाईल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कन्सिस्टन्सी. ह्या जर गोष्टी तुम्ही गुंतवणूक केल्या तर तुम्हाला दर महिन्याला अगदी 50-60 हजार रुपये कमवण्यापासून कोणच थांबवू शकत नाही. ही होती इंस्टाग्राम वरती पैसे कमवण्याची आयडिया. आता आयडिया नंबर मी तुम्हाला 5 पण सांगणार आहे. तर आयडिया नंबर 5 मध्ये आहे online voice over business. Online voice over business म्हणजे काय आहे, तर तुम्ही काय करू शकता, व्हॉइस ओव्हर देऊ शकता. लोकांचे जे व्हिडिओ असतात त्यांना व्हॉइस ओव्हर देऊन पैसे कमवू शकता. आता हे कोण मागतं काम ते पण तुम्हाला सांगतो. ते जर बघायला गेलं तर युट्यूब चॅनल असतात, इंस्टाग्राम पेजेस असतात, कोचेस, ट्रेनर असतात, त्यांना ना त्यांच्या व्हिडिओच्या मागे ना बॅकग्राऊंड व्हॉइस लागतो. एकदम स्टोरी टेलिंग वाला व्हॉइस, एकदम छान व्हॉइस, एकदम डीप व्हॉइस, जे आता मी ज्या पद्धतीने बोलतोय त्या पद्धतीचे त्यांना व्हॉइसेस पाहिजे असतात. जर तुमच्याकडे ते स्किल असेल तर तुम्ही ते करू शकता आणि जर नसेल स्किल तर हे स्किल अडॉप्ट देखील करू शकता, तुम्ही स्किल शिकू शकता. आता याच्यावरती प्रोफाईल कुठे तुम्ही टाकू शकता, तर बघा फायवर वरती, फ्रीलान्सर वरती, फेसबुक ग्रुप वरती तुम्ही तुमच्या प्रोफाईल टाकू शकता. आणि प्रोफाईल टाकल्यानंतर तिथून तुम्हाला चांगले गिग्स टाकल्यानंतर तुम्हाला चांगल्या ऑफर येतात आणि तुम्ही त्यांची कामं करू शकता. आता याच्यावरती कमाई किती होते, जर एक अंदाज लावला ना तर प्रत्येक प्रोजेक्ट वरती कमीत कमी 500 तरी भेटतीलच रुपये. आणि मी जास्तीत जास्त सांगितले 2000, पण त्याच्यापेक्षा जास्त रुपये भेटतात. सो तुम्ही याच्यामधून एवढी कमाई करू शकता. गुंतवणूक काय लागते तुम्हाला याच्यामध्ये, तर तुमचा एक मोबाईलचा चांगला माईक लागतो, जो की आता तुम्ही मोबाईल वापरताय, ज्या मोबाईलवरती हा व्हिडिओ पाहताय किंवा लॅपटॉपवरती, त्याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीने आपला आवाज रेकॉर्ड होतो. जर तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने आवाज रेकॉर्ड करायचा असेल तर हे अशा पद्धतीचे जे माईक आहेत ना ते माईक वापरू शकता तुम्ही, जे आता मी माईक वापरतोय तो, याच्यामधून पण चांगला व्हॉइस येतो. आता माझ्या इथे बघा किती वेगवेगळे आवाज येत आहेत, असे म्हणजे थोडेसे डिस्टर्बन्स, पण ते आवाज याच्यामध्ये येत आहेत का, नाही येत. मग तुम्ही हा पण माईक वापरू शकता. हे सर्व तुम्हाला गुंतवणूक करावी लागणार आहे. जर या गोष्टी मित्रांनो तुम्ही केल्या तर तुम्ही चांगल्या पद्धतीने याच्यामधून पैसे कमवू शकणार आहात. जसं मी आता तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये ह्या 5 आयडिया आहेत, या 5 आयडियाचा जर वापर केला तर तुम्हाला चांगले पैसे कमवता येणार आहेत. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की अशा 5 आयडिया मी सांगितल्या ज्याचा जर तुम्ही वापर केला तर तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. मित्रांनो जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला आपल्या लाईक करा, त्याच्यासोबत तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब वरती क्लिक करा आणि साईडला नोटिफिकेशन बेल आयकॉन असेल त्याच्यावरती देखील क्लिक करा. याच्यामुळे काय होईल, जर मी एखादा नवीन व्हिडिओ पुढे जो टाकणार आहे त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येईल. मित्रांनो भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.